नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील सरोदी टोळी येथे शेतीच्या वादातून एका बेचाळ वर्षीय व्यक्तीचा जीव धोक्यात गेला आहे. कारने धडक देऊन तलवारीने प्राणघातक हल्ला करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली असून शस्त्र आणि वाहन जप्त करण्यात आले आहेत. पाहूया या प्रकरणाचा सविस्तर.
नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या सरोदी टोळी गावात मंगळवारी संध्याकाळी हा धक्कादायक प्रकार घडलाय. मृत व्यक्ती हे बेचाळ वर्षीय लालू एकनाथ आहेत. त्यांचा आरोपी लालू भोयर यांच्याशी शेतीतील नाली आणि इतर कारणांवरून वाद सुरू होता. मंगळवारी सकाळी सुमारे पाच वाजता आरोपीने मृताच्या दुचाकीला आपल्या कारने जोरदार धडक दिली. इतक्यावरच न थांबता आरोपीने पारशिवनी ग्रामीण रुग्णालयासमोर तलवारीने मृतावर हल्ला केला. गंभीर जखमी अवस्थेत लालू एकनाथ यांना पारशिवनी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती गंभीर असल्यामुळे त्यांना नागपूरमधील एका खासगी रुग्णालयात हलविण्यात आले. तेथे उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणात पारशिवनी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली असून हत्येसाठी वापरलेली कार आणि तलवार जप्त केली आहे. पुढील तपास पारशिवनी पोलीस करीत आहेत.
शेतीच्या वादातून इतक्या मोठ्या प्रमाणात हिंसक घटना घडणे ही चिंतेची बाब आहे. आरोपीला अटक झाली असली तरी एका कुटुंबाचा करता व्यक्ती गमावला गेला आहे. पोलिसांनी कठोर तपास करून न्याय मिळवून देण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे.